Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
महाराष्ट्र राज्य भटक्या विमुक्त जाती जमाती संचलित नियोजित सर्वोदय समाज मागासवर्गीय सहकारी गृहनिर्माण संस्थातर्फे राम सातपुतेंना पाठिंबा. भटक्या विमुक्त समाजाच्या नियोजित सर्वोदय समाज मागासवर्गीय सहकारी गृहनिर्माण संस्थातर्फे लोकसभा निवडणुकीत भाजपा आणि महायुतीचे उमेदवार राम सातपुते यांना पाठिंबा देण्यात आल्याची माहिती भारत जाधव यांनी रविवारी पत्रकार परिषदेत दिली. भटके मुक्त समाजासह संपूर्ण सोलापूरच्या सर्वांगीण विकासासाठी निर्णय घेऊन हा पाठिंबा जाहीर करण्यात आल्याचे ते म्हणाले. या पत्रकार परिषदेस चेअरमन भारत जाधव, काशीनाथ जाधव आदींची उपस्थिती होती.
सर्वप्रथमतः सर्व आपले पत्रकार बांधव त्या उपस्थित राहिलेत त्याबद्दल मी सर्वांचा मनपूर्वक आभार मानतो. मी सर्वोदय समाज भटक्या विमुक्त जाती जमाती यांचा चेअरमन म्हणून मी भारत माणिक जाधव माझी ओळख करून देतो. दुसरे व्हाईस चेअरमन म्हणून काशीनाथ जाधव उद्योगपती मुंबई, राकेश कुंचिकोरी मुंबई, नंतर वसंत जाधव हे आमचे डायरेक्टर आहेत म्हणजे सोसायटीचे, तसेच पवन गायकवाड हे डायरेक्टर आहेत, रामू गायकवाड हे जनरल सेक्रेटरी आहेत. तर मला एकच सर विनंती करायचं आहे, आजचं हे सर्व काय इलेक्शनचं पिरियड असल्यामुळे नाईलाज सर्व गोष्टी आम्हाला काही गोष्टी कराव्या लागणार आहेत. त्या पद्धतीने मी थोडंसं वाचून दाखवतो. भटक्या विमुक्त नियोजित सर्वोदय समाज मागासवर्गीय गृहनिर्माण संस्थेतर्फे लोकसभेचे निवडणुकीत भाजप व महायुतीचे उमेदवार राम सातपुते यांना पहिल्यांदा जाहीर त्यांना पाठिंबा देत आहे. सोसायटीच्या मार्फत व काल जे मेळावा झालेला आहे त्याच्यामार्फत जवळजवळ 30,000 महिला होत्या, 30,000 जनसमूह होतं. त्याच्यामध्ये सर्व सभासद स्वतःहून आलेले होते. आम्ही जे काय 55,000चं आमचं एक घरनिर्माण हे करण्याचं मानस आहे, तिथं 55,000 लोकांना घरं मिळाले पाहिजे असं एक आमचं विजन आहे. त्यापैकी 30 ते 35,000 लोकं काल त्या मेळाव्यामध्ये स्वतःहून आलेले होते.
तर त्यांचं आम्ही हे घेऊन तुम्ही बघितलं असाल, आम्ही कोणीही प्रथमतः कुठल्या पक्षाला वगैरे आम्ही हे दिलेलं नव्हतं पाठिंबा. पण काल ज्या वेळेस लोकांचा उत्साह, सभासदांचा उत्साह बघून आम्ही सर्व जण एकमताने, संचालक मताने, एकमताने आम्ही त्यांना राम सातपुतेंना जाहीर पाठिंबा आज करत आहे. तसेच देशाचे पंतप्रधान आदरणीय मोदी साहेब, त्यांचं काम बघितलं असता जगाच्या पाठीवर त्यांचं काम आहे. आजपर्यंत तरी न्याय गोरगरिबाला देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि आजपर्यंतचा इतिहास जर बघितला तर आमचं त्यांनी विचार केले, देवेंद्र फडणवीस साहेब असतील, चंद्रकांत दादा असतील, इथले आपले मोहन भाऊ डांगरे असतील, परत आपले आमचे वसंतदादा असतील, ह्यांच्या प्रयत्नाला ते यश आलेलं आहे. आमची जी मागणी होती ती मागणी आम्हाला त्यांनी पूर्ण केलेलं आहे. त्यामुळं आम्ही त्यांना पाठिंबा देत आहे. याचा जर मागचा इतिहास बघितला सेटलमेंटमधला तर ब्रिटिश काळामधला जो विषय आहे, ब्रिटिश लोकांनी 52 सेटलमेंटमध्ये आम्हाला ताराच्या कुंपणामध्ये डांबून ठेवलेले होते. 52 सेटलमेंट आहे अख्ख्या महाराष्ट्रात, देशामध्ये. तर 52 सेटलमेंटमध्ये आम्हाला सोलापूरचं हे जे काय सेटलमेंट आहे, हे सेटलमेंट सर्वात मोठं सेटलमेंट. 3 ताराच्या कुंपणामध्ये आम्हाला ब्रिटिशांनी डांबून ठेवलं. डांबून ठेवल्यानंतर ब्रिटिश लोकांनी